गाव पातळीवरती जर महिला एकत्र आल्या तर त्या नक्की काय करून दाखवू शकतात, हेच करून दाखवलेलं आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मांडकुली या छोट्याशा गावातल्या महिलांनी. संपूर्ण राज्यामध्ये दुष्काळाचं सावट असताना मांडकुली गावामध्ये मात्र पाणी अगदी दुथडी भरून वाहत आहे आणि याच्या मागे प्रयत्न आहे तो इथल्या स्थानिक स्त्रियांचा. नक्की कशा पद्धतीने दुष्काळाचं सावट या स्त्रियांनी दूर केलंय, चला पाहूयात.
कोकणातल्या इतर गावांसारखंच उतरत्या छपराची चिरेबंदी बांधकामाची घरं असलेलं हे सिंधुदुर्गातलं मांडकुली गाव. इतर गावांसारख्याच विखुरलेल्या वाड्या, पण वाड्या विखुरलेल्या असल्या तरी इथली माणसं कशी परस्परांना जोडलेली आहेत याचा प्रत्येक गावातल्या गौरी खवणेकर यांच्या घराच्या अंगणात गेल्यावर येतो. वाडीतल्या महिला दुपारच्या वेळेत घरातलं काम आटोपून एकत्र येतात. या गावातल्या महिलांच्या बैठकीतले विषय ऐकले की आपण थक्क होतो. इथं नियोजन सुरू असतं पुढील 4 ते 5 महिन्यांचं. कुणी आपल्या शेतीतला अनुभव, समस्या मांडत असतं, तर कुणी आर्थिक नियोजनावर बोलत असतं. ग्रामीण भागातल्या या महिलांमधला हा आत्मविश्वास केवळ थक्क करणारा असतो. गेल्या 5 वर्षात या महिलांनी घरासह गावाचं अर्थकारण आणि चित्रच पालटून टाकलंय. महिलांच्या भिशीतून सुरू झालेल्या या प्रवासानं गावातल्या प्रत्येक महिलेला नवा आत्मविश्वास दिलाय.
ती आम्ही बीसी सुरू केली आणि 2 वर्ष ही बीसी चालू होती. आणि हे बीसीचा मुख्य फायदा कसा झाला, गावातल्या गावात आम्ही म्हणजे आमच्या वाडीत साधारण ह्याची एकमेकात कर्ज घ्यायची, त्याची त्या बीसीतले पैसे कुठे न जाता आम्हाला घरच्या घरी ते पैसे मिळायचे. पावसाळ्यात वगैरे अडचणी कुठून जाता यायचं नाही बाहेर, कुठे बँकेत काय गहाण ठेवून वगैरे समज जरी एखाद्याकडे असलं ठरवलं त्यांनी घ्यायचं तर ते जाता म्हणजे कठीणच होतं पावसाळ्यात. मग अशा वेळी त्या बीसीतले पैसे वगैरे लोक कर्जावर घेऊन 5% व्याजावर देऊन वगैरे आम्ही त्या बीसीत पण आमच्या वाढ व्हायची, म्हणजे मेन जी रक्कम आमची असायची त्यात पण त्याच्यामुळे वाढ व्हायची. आणि अशा प्रकारे बीसी 2 वर्ष चालल्यानंतर तिसऱ्या वर्षी आम्हाला ते गोमुखचे विजय कोरगावकर म्हणून भेटले ग्रामपंचायत एक दिवस, आणि ते म्हणाले तुम्ही बीसी करता, बीसी चालू आहे तर तुम्ही गट का स्थापन करत नाही? मग गटाची जी काय संकल्पना आहे ती त्यांनी आम्हाला सगळी सांगितली.
5 वर्षांपूर्वी महिलांनी बचत गट स्थापन करत गाव पातळीवरील विविध उत्पादनं सुरू केली. त्यातूनच घरातल्या महिलांच्या हातात 4 पैसे येऊ लागले आणि मग त्यातून विचारांची, मग कृतीची व्याप्ती वाढू लागली. दिवसभरातल्या पाण्याची तजवीज करायची कुठून या विचारानंच महाराष्ट्रातील अनेक महिलांचा दिवस सुरू होत असे. पण माणकुलीतल्या महिलांच्या घराच्या दारात मात्र पाणी अक्षरशः ओसंडून वाहत आहे. उन्हाळ्याच्या काळात पाण्यासाठीची वणवण काही वर्षांपूर्वीपर्यंत या महिलांच्याही नशिबी होतीच. पण या महिलांनी पुरुषांच्या साथीनं नियोजन केलं. हातात कुदळी, फावडी, घमेली घेऊन गावातल्या महिला पुरुषांच्या साथीनं गावातल्या कर्ली नदीच्या पात्रात उतरल्या आणि डिसेंबर महिन्यातच नदीच्या तब्बल 180 मीटर रुंदीच्या पात्रात 60 मीटरचे 4 बंधारे घातले गेले आणि सारच चित्र पालटलं.
नदीचं पात्र मार्च महिन्यातही दुथडी भरून वाहत आहे आणि परिसरातल्या विहिरींच्या पाण्याच्या पातळीतही आश्चर्यकारकरित्या वाढ झाली आहे. आता या साचलेल्या पाण्यातून गावाच्या शेतापर्यंत पाईपनं पाणी नेण्याकरता 50% रक्कम गावानं जमा केली आहे, तर उर्वरित रकमेकरता भगीरथ संस्थेनं हातभार लावलाय. आता केवळ पावसाळी भात शेतीवर थांबणारं गाव 12 महिने शेतात पीक घेऊ लागलंय. त्यातून घराघरातलं अर्थकारण बदलून गेलंय.
पहिल्यांदा छोटी म्हणजे थोडीशी विहिरीच्या पाण्याने जराशी लाल भाजी वगैरे पेरायची, तिथे आता कोपऱ्याने म्हणजे स्वतःची शेती करू लागलो.
आता गावातल्या कुठल्याही महिलेच्या शेतात गेलात तर सगळे मळे भाजीनं हिरवेगार झालेले दिसतात. इथेही एकी राखत महिलांनी सामूहिक शेतीचा प्रयोगही राबवलाय. कोणी किती कधी पाणी वापरायचं याचं नियोजन केलं गेलंय. भुईमूग, चावलळी, मिरची, वाल, वांगी अशा एक ना एक अनेक उन्हाळी उत्पादनं वाडीत जागोजागी पाहायला मिळतात. आपापल्या शेती सांभाळत या साऱ्या महिला एकत्रच काम करतात. गावाच्या शेतात वर्षभर पुरेल इतका भाजीपाला पिकतो. गावाच्या घरात लागणाऱ्या सगळ्या गरजा या शेतीतूनच भागवल्या जातात. त्यामुळे चार पैसे हातात राहतात. या साऱ्या उत्पन्नाला आता महिलांनी कुक्कुटपालनाचीही जोड दिली आहे. महिलांच्या गटानं 200 सुधारित जातीच्या कोंबड्या पाळल्यात, तर काही जणींनी म्हशी घेत दुहेरी फायदा उठवलाय. शासकीय योजना समजावून घेत, त्यातलं अर्थकारण समजावून घेत या महिला आता यशस्वीरित्या त्या राबवत आहेत. गेल्या वर्षी गावातील 22 जणांनी घराजवळ बायोगॅस युनिटही बसवलंय. यावर्षी 35हून अधिक घरात हे युनिट बसवलं जाणार आहे.
गेल्या वर्षी माझा गॅस झाला, त्यामुळे मला आम्ही 4 गाड्या लाकडा करायची म्हणजे वर्षात. ते आता गेल्या वर्षी 2 गाड्या लाकडा केले, अजूनपर्यंत थोडीशी लाकडे आहेत. आणि आता आम्ही रोज म्हणजे एक दिवस आड करून लाकडं रानात जाऊन शोधून आणून चूल पेटवायचो. हे चालू वर्षी मी तर अजिबात लाकडा शोधायला गेली नाही. आता शेतात ना किती वाजता घरी आलो तरी काय टेन्शन वाटत नाही, म्हणजे बा जाऊन चूल पेटवावी, फुफू इथे बसावं असं काय वाटत नाही. आला कुकर लावलं, आमचं जेवण एका तासाच्या आत झालं सगळं.
पण या सगळ्या प्रयत्नामागे मानसिक आणि आर्थिक बळ पुरवणारी माणसं आणि संस्थाही होत्याच. नाबार्ड, कृषी विभाग याप्रमाणेच डॉक्टर प्रसाद देवधरांच्या भगीरथ प्रतिष्ठाननं या महिलांना खऱ्या अर्थानं बळ दिलं. वेळोवेळी गावात जाऊन त्यांनी या महिलांना गावात कुठल्या योजना राबवायच्या, कशा राबवायच्या याबद्दल माहिती दिली.
आम्ही मुख्य करून तेच काम केलं की लोक ऑलरेडी जे करत होते त्याला एक गती आणि अधिक वेगळी दिशा द्यायचा आपण प्रयत्न केला. महिलांमध्ये धुराची समस्या होती, त्याच्यामुळे बायोगॅसचं महत्त्व त्यांना आपण पटवून दिलं, सुधारित जातीची कोंबडी दिली. आज ह्या वस्तीमध्ये जवळजवळ 100% महिलांकडे बायोगॅस आहेत. त्यांना शिवण यंत्र आपण दिलेली आहेत, त्यांना सुधारित जातीची कोंबडी दिलेली आहे, सुधारित जातीची हळद दिलेली आहे. ज्या प्रमाणामध्ये गावं परावलंबी होत आहेत बियाणाच्या बाबतीमध्ये ते होऊ नये म्हणून बीजोत्पादनाचा, भुईमुगा बीजोत्पादनाचा प्रयोग कृषी विभाग आणि भगीरथ ह्याच्या संयुक्त विद्यमाने सुरू आहे. जिल्हा बँकेने कर्ज दिल्यामुळे ह्या सगळ्या महिलांच्याच त्या जिल्हा बँकेमध्ये 15 ते 20 हजाराची पत आहे.
कोणत्याही ग्रामीण भागात असाव्यात अशाच या महिला, पण फारसा गाजावाजा न करता पुरुषांच्या साथीनं त्यांनी जे करून दाखवलं त्यानं गावातलं घराघराचं अर्थकारण बदललं. भौगोलिक दुर्गमता या कमतरतेतूनच वाडीवाडीत निर्माण झालेली एकता आज त्यांची जमेची बाजू ठरली आहे. राज्याच्या विस्ताराच्या तुलनेनं ठिपक्या एवढ्या वाटणाऱ्या या 300 उमऱ्याच्या या गावातलं महिलांचं काम आज आभाळा एवढं आहे, यात शंकाच नाही.
घरातली एक महिला शिकली की ते संपूर्ण घर सावरते असं म्हणतात, पण कुडाळमधल्या माणकुली गावातल्या महिलांनी पुरुषांच्या साथीनं अख्खा गाव सावरलाय. महाराष्ट्रातील अनेक गावांना दुष्काळाची झळ पोहोचते, मात्र थोडासा परस्परांवरील विश्वास आणि चाकोरी बाहेर जाऊन केलेलं काम यामुळे या दुष्काळाची दाहकता कमी करता येते, याचा आदर्श या महिलांनी महाराष्ट्रासमोर ठेवलाय. कॅमेरा पर्सन उमेश सावंतसह सचिन देसाई, एबीपी माझा, कुडाळ, सिंधुदुर्ग.
घे भरारीच्या आजच्या या विशेष भागामध्ये आता वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची, पण तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा एबीपी माझा.